सर्वप्रथम सर्व अंगणवाडीताईंना जिजाऊ जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी घोषित करा. न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रॅज्युटी वेतन श्रेणी लागू करा. वे वेतन सव्वीस हजार. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्यातील अंगणवाडी सेविका करोना काळामध्ये सर्वात पुढे येऊन काम करत होत्या, परंतु त्यांना कामाच्या बदल्यामध्ये मोबदला मिळत नाही. त्यांना कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून घोषित केले पाहिजे. त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसापासून संपावर असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रशासनाकडून नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या संदर्भात महिला व बालविकास विभागाचे मंत्री आदिती तटकरे यांना भेटून सर्व नोटिसा माघारी घेण्यात याव्या अशी मागणी करून बजेटच्या अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न करणार असल्याचे आमदार संजय जगताप यांनी सांगितले. सासवड येथील पंचायत समितीमध्ये पुरंदर तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी संप पुकारल्याने पुरंदर तालुका अंगणवाडी कृती समितीच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार संजय जगताप बोलत होते. यावेळी अंगणवाडी संघटनेच्या घनश्याम निंबाळकर, सविता रायकर, अश्विनी गायकवाड, माया खेडेकर, मंगल रासकर, अनिता बेलसरे, हेमा, संगीता खोमने, कविता बोरकर, रेखा कांबळे यांच्या नेतृत्वात येथील एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालयात पंचायत समितीच्या समोर आंदोलन करण्यात आले. मंत्री विजय शिवतारे यांनी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते विजय कोलते, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रदीप पोमन, माजी जिल्हा परिषद सदस्य बा बाबूरावसाहेब माहूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस युवा शरद पवार गट अध्यक्ष पुष्कर राज जाधव, युवा शिवसेनेचे तालुकाध्यक्ष नितीन कुंजीर, सुनीता कोलते, गौरी कुंजर यांनी पाठिंबा दिला. अंगणवाडी सेविका मदतनीसांनी संप पुकारल्याने अंगणवाडी केंद्र कुलूप बंद असून अंगणवाडी स्तरावरील सर्व कामे ठप्प झाली आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रॅज्युटी मिळावी, वेतन श्रेणी मिळावी, भविष्य निर्वाह निधी व अन्य सामाजिक सुरक्षा योजना ला लागू करण्यात.